बातमी आहे मुखेड तालुक्यातील उमरदरी येथून. सुरेखा हनुमंत चवलवाड हे दाम्पत्य लग्नाच्या 20 वर्षानंतर ह्यांना जुळे बाळ जन्मले. अतिशय आनंदाच्या वातावरणात कुटुंबीय असताना त्यांना समजले की जुळे बाळातील एक बाळ हे खूप अशक्त आहे. पण खचून न जाता त्यांनी दोन्ही बाळांना जन्म दिला. नांदेड येथील अंकुर हॉस्पिटलमध्ये बाळाचा जन्म झाल्यावर एक बाळ 2 किलोपेक्षा जास्त वजनाचे आणि एक बाळ फक्त 640 ग्राम वजनाचेच होते. पण नांदेड येथील हायटेक हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संतोष बोमनाळे व त्यांच्या टीमने ह्या बाळाला 55 दिवसात 640 ग्रॅमवरून 1600 ग्राम वजनावर आणले. कशी आहे या बाळाची परिस्थिती, पाहूयात सविस्तर.
बेबी असतात प्रीमॅच्युअर, तर अशा बाळांना आणि अशा बाळांना लागणारे ऑपरेशन सुद्धा, जे डे 1ला, डे 2ला त्यांना संडासची जागा नाहीये किंवा श्वासनलिकेमध्ये त्रास आहे, तर ते पिडियाट्रिक सर्जरी सुद्धा आपल्याकडे होते. तर आपलं जे हे नांदेड जिल्ह्यामधलं टर्शरी केअर सेंटर आहे. टर्शरी केअर सेंटर म्हणजे काय, तर आपल्याकडे सगळ्या सुविधा अवेलेबल आहेत, ज्या की हैदराबादला ज्या फॅसिलिटी आहेत, काही लोक नांदेडहून हैदराबादला जातात फॅसिलिटी नाहीत म्हणून, तर आपल्याकडे सगळ्याच गोष्टीच्या फॅसिलिटी या NICU मध्ये आहेत. तर 500 ग्रामपासून आपण बाळ ऍडमिट करू शकतो. आपल्याकडे 6व्या 7व्या महिन्यामध्ये, 8व्या महिन्यामध्ये डिलिव्हरी झालेले बाळ सुद्धा आपल्याकडे ऍडमिट करू शकतो. आणि सर्व सुविधा, सगळा स्किल्ड स्टाफ आहे, डॉक्टर स्किल्ड आहेत, सगळे नवजात अर्भक शिशुतज्ञ आहेत तिथे जे काम करतात ते. आणि सध्या आमच्याकडे आता एक 640 ग्रामचं बाळ जे आमच्याकडे ऍडमिट झालं होतं, ट्विन्स होते, त्याच्यामधलं एक बाळ 2 किलोच्या वरचं होतं आणि एक बाळ 640 ग्रामचं. तर IUGR म्हणतो आपण अशा बेबीला, ज्याची वाढ झाली नव्हती गर्भाशयामध्ये, तर त्या बाळाला आपण इथे 55 दिवस ऍडमिट ठेवून आता ते बाळ 1600 ग्रामचं झालेलं आहे. तर त्या बाळाच्या मध्ये हृदयाची सोनोग्राफी, कानाची तपासणी, मेंदूची तपासणी अशा सगळ्या तपासण्या केल्या, तर सगळं बाळ हे इंटॅक्ट सर्व्हायवल म्हणतो आपण याला, म्हणजे सगळ्याच गोष्टीनं परिपक्व बाळ हे झालेलं आहे. बऱ्याचदा काय होते, कमी वजनाचे बाळ जे असतात त्यांना झटके आले, मेंदूला रक्तस्राव झाला किंवा हृदयाला काही छिद्र असतात किंवा हृदयाच्या काही अडचणी असतात, या छोट्या बाळांमध्ये वाढ झालेली नसते. तर हे बाळ आपलं सगळ्याच गोष्टीने सुदृढ आहे. त्या बाळाची वेळोवेळी आपण तपासणी केलेली आहे, म्हणजे 21व्या दिवशी आपण डोळे तपासतो, डोळ्याची वाढ झालेली नसते, तर रेटायनल सर्जनला बोलून आपण ते पण केलेलं आहे. जे पिडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट असतात त्यांना बोलून आपण हृदयाची सोनोग्राफी पण केलेली आहे इथे, आणि रेडिओलॉजिस्टला बोलून आपण मेंदूची सोनोग्राफी पण केलेली आहे. तर सगळ्या तपासण्या केल्या आणि ते आपल्याला असं लक्षात आलं की बाळाला दुसरं कुठलाही प्रॉब्लेम नाहीये. तर आता बाळ हे 1600 ग्रामचं झालेलं आहे. तर बाळाला आता आज किंवा उद्यामध्ये डिस्चार्ज आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्ही सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे की नांदेडमध्ये ह्या सगळ्या वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध आहेत.
हा झाला सांगण्याचा. आणि आमच्याकडे जे बाळ ऍडमिट झालंय ते इथे अंकुर हॉस्पिटल आहे आमच्या बाजूलाच, तर तिथले डॉक्टर नामदेव भुरे सर जे स्त्री रोग तज्ञ आहेत, तर त्यांच्याकडे डिलिव्हरी झाली होती. आम्ही ते बाळ इकडे ऍडमिट करून त्या बाळाला आम्ही इथपर्यंत पोहोचवलेलं आहे. डॉक्टर नामदेव भुरे सर आणि आमचे जे पार्टनर आहेत हे सगळे इथे आम्ही आहोत आता. त्याच्यामध्ये दोघ जण नाही आहेत, पण चार जण आम्ही अवेलेबल आहोत. माझा परिचय मी दिलेला आहे. डॉक्टर भुरे मॅडम निओनेटॉलॉजिस्ट आहेत, मॅडमची फेलोशिप झालेली आहे NICU मध्ये. डॉक्टर पांडागळे सर, नागेश पांडागळे शिराडोनचे आहेत, ते पण आमच्याकडे पार्टनर म्हणून आहेत. आणि डॉक्टर अजित बायस सर. आम्ही सगळेजण मिळून 9 वर्षापासून हायटेक हॉस्पिटल चालवतो.
मी डॉक्टर भुरे, अंकुर हॉस्पिटलचा कन्सल्टंट आहे. हे पेशंट सुरेखा चौलवाड हे आमच्याकडे मागच्या 2 वर्षापासून ट्रीटमेंट घेतात. त्यांना लग्नाला 20 वर्ष झाले. ते एक एक साधारणतः एक वर्षापूर्वी त्यांना प्रेग्नन्सी राहिली, पण आम्ही जेव्हा 1.5 महिन्याचं असताना सोनोग्राफी, तेव्हा कळालं की त्यांना जुळे बाळ आहेत. त्या दोन जुळे बाळांची वाढ ही 5 महिन्यापर्यंत व्यवस्थित चालू होती. 5 महिन्यानंतर एका बाळाची वाढ कमी होत होती आणि दुसऱ्या बाळाची वाढ ज्यांच्या डेटप्रमाणे चालत होती. पण अशा बऱ्याचदा काही कारण नसताना सुद्धा एका बाळाची वाढ कमी होते आणि एका बाळाची वाढ नॉर्मल असते. त्याला का असं काही कारण नसतं. त्याच्या ह्या केसमध्ये फक्त एकच होऊ शकतं की जो वाढ कमी आहे ते बाळ मध्येच दगावू शकतं आणि ते जे दुसरं बाळ आहे, जे चांगल्या नॉर्मल ग्रोथ, ज्याची बाळाची ग्रोथ नॉर्मल आहे, त्याला ते त्रास देऊ शकतं, त्याला डॅमेज करू शकतं. आम्ही त्याच धोका टाळण्यासाठी आम्ही दर 10 दिवसाला त्यांना बोलवत होतो, सोनोग्राफी करत होतो की ह्या बाळाची कंडिशन कशी आहे आणि नॉर्मल ग्रोथवाल्या बाळाची कंडिशन कशी आहे. पण झालं असं की आठवा महिना लागल्यानंतर पेशंटचं BP वाढलं. पेशंटचं BP वाढल्यामुळे आम्हाला डिलिव्हरी करणं गरजेचं होतं. आम्ही आठव्या महिन्यात त्यांची डिलिव्हरी केली. डिलिव्हरीच्या वेळेस एका बाळाचं वजन नॉर्मल म्हणजे नियर अबाउट 2 किलो होतं आणि दुसरं जे बाळ होतं, ज्याची वाढ 6 महिन्यापासून झाली नव्हती, त्याचं 640 ग्रॅम वजन होतं. म्हणून दोन्ही बाळाला NICU लागत होतं, पण मोठ्या बाळाला NICU काय 1-2 दिवसाचा पिरियड लागत होता, पण छोट्या बाळाला हा NICUमध्ये ठेवणं गरजेचं होतं. खूप खर्चिक गोष्ट असल्यामुळे आम्ही त्यांना हे पण सांगितले होते की तुम्ही सरकारीत ठेवून द्या, सरकारीत ठेवा, कारण खूप दिवस लागतील, तुमच्याने पैशाची सोय होईल नाही होईल माहीत नाही. पण त्यांनी डिसिजन घेतलं की आम्ही हे चांगल्या NICUमध्येच ठेवणार. मग आम्ही त्यांना ह्या NICUचं नाव सजेस्ट केलं, कारण आम्हाला यांच्या मागचे पण अनुभव होते की आमचे असे 2-3 बेबी जे काही 600, 700, 640 असे होते, ते मागच्या 5 वर्षामध्ये बऱ्याच वेळेस ते चांगले होऊन गेले असल्यामुळे आम्ही त्यांना मग इथला रेफरन्स दिला आणि मग त्यांनी हे बाळ 2 महिन्यापूर्वी इथं ॲडमिट केलं आणि ते आज डिस्चार्ज होतं.
ॲक्च्युली जेव्हा जुळे बाळ राहतात तेव्हा हे नोन कॉम्प्लिकेशन आहे की एका बाळाला रक्त सप्लाय आणि जे काही न्यूट्रिशन जायला पाहिजे ते जात नाही, दुसऱ्या बाळाला जातं. अशा बाळाला आपण दर 10 दिवसाला मॉनिटर करत राहतो. तर ह्या केसमध्ये असं होतं की ह्या इन्फर्टिलिटीचा पेशंट आहे, इन्फर्टिलिटी नंतर कन्सिव्ह झाला. कन्सिव्ह झाल्यानंतर सोनोग्राफीमध्ये असं कळालं की ते ट्विन्स बेबी आहेत. पण अप टू 4-5 मंथ म्हणजे 5व्या 6व्या महिन्यापर्यंत ते दोन्ही बाळाची ग्रोथ ही एकसारखी होती. 5व्या महिन्यानंतर एका बाळाची ग्रोथ खूपच स्लो व्हायला लागली आणि एक बाळ नॉर्मल ग्रोथ होत होती. आम्ही पेशंटला दर 10 दिवसाला मॉनिटर करत होतो. 8 महिन्याला आमच्या लक्षात असं आलं की पेशंटचे बीपी खूपच वाढत चाललंय आणि आम्हाला पेशंटच्या जीवाला बघून पेशंटच्या जीवाचा धोका टाळण्यासाठी आम्हाला त्या दोन्ही बाळाला सिजर करून काढावं लागलं. आम्ही पेशंटला तशी चॉईस पण दिली होती की जे छोटं बाळ आहे, 600 ग्रामचं जे बाळ आहे, तुम्ही यांना सरकारीमध्ये पण घेऊन जाऊ शकता, कारण वाचण्याची शक्यता थोडी कमी राहते अशा बाळांची. आणि जे 2 किलोचं बाळ आहे त्याला तर असंही काही लागणार नव्हतं. पण नातेवाईकांनी डिसिजन घेतलं की नाही, आम्ही 600 ग्रामच्या बाळाला पण NICUला ठेवू. आणि मग ते 2 महिन्यानंतर ते बाळ आता 1 किलो 600 ग्रामचं झालंय. म्हणजे आमच्यासाठी पण ते आमचं हे दुसरंच बाळ आहे. पहिले एक 600चं बाळ होतं, आता आणि दुसरंच बाळ आहे. मागच्या 8 वर्षामध्ये की ते 1.5 किलोचं होऊन घरी गेले.
स्टँडर्डमध्ये 500 ग्राम पासूनचे बाळ जे आहेत ते आपण वाचू शकतो. जिथे टर्शरी केअर सेंटर असते, जिथे सुविधा चांगल्या असतात, अशा ठिकाणी 500 ग्राम पासून वरचे बाळ सगळे वाचू शकतात.
म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून विचार केला तर 24 आठवड्यानंतरचे बाळ वाचू शकतात.
24 वीक.
इंडियन सिनेरिओमध्ये 26-20 म्हणजे 26 ते 28 आठवड्यानंतर, दुसऱ्या देशामध्ये 24 आठवड्यानंतरचे पण वाचवतात.
तर हे बाळ जन्मल्यानंतर 640 ग्रामचं होतं आणि त्याचे अवयव जेव्हा ऍडमिट झाले त्यावेळेस फुफ्फुसाची वाढ झाली नव्हती. त्याच्यामुळे फुफ्फुसामध्ये इंजेक्शन देणे, त्याला व्हेंटिलेटर म्हणून सुविधा पुरवणे, त्याला सीपॅप लागते, ऑक्सिजन लागते आणि ह्या सगळ्या सुविधा पुरवल्यानंतर त्या बाळाची वाढ कशी होते, दूध देताना अडचण येते, दूध अपचन होते, त्यांच्या आतड्यांची वाढ झालेली नसते, इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते अशा बाळांना, कारण प्रतिकार शक्ती नसते यांच्यामध्ये. एकदम छोटे ठिसूळ असतात हे बाळ, मेंदूने ठिसूळ, हृदयाला छिद्र असण्याची शक्यता असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या पूर्ण या 55 दिवसाच्या पिरियडमध्ये सगळ्या तपासून त्या बाळाला विशेष काळजी घेऊन त्या बाळाला आम्ही सर्व्हायवल पर्यंत आणलं. काही बाळांमध्ये हा निगेटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो, पण हे बाळ जे आहे हे इंटॅक्ट सर्व्हायवल मी जे सांगितलं की हे सगळ्याच अवयवामध्ये परिपक्व आहे. बऱ्याचदा काय होते की मेंदूला रक्तस्राव झाला तर बाळाला झटके येऊ शकतात आणि झटके आले तर बाळ पुढे चालून मतिमंद असणे किंवा शाळेमध्ये कमी असणे किंवा चालण्या बोलण्यामध्ये कमी असणे या गोष्टी होऊ शकतात. याही बाळाला आम्हाला इथून पुढं, आता तर हे 1600 ग्रामचं आहे, तर 3-4 किलोचं होईपर्यंत आणि एक 6 महिन्याचं होईपर्यंत आम्हाला फॉलोअपमध्ये या बाळाला बघत राहावं लागेल आणि त्याच्या तपासण्या वेळोवेळी करत राहावं लागतील. आजच्या घडीला हे बाळ इंटॅक्ट सर्व्हायवल, जसं मी म्हटलं की सगळ्या अवयवांना सुदृढ आहे. हा, हे जुळ्या बाळामधलं 2 नंबरचं बाळ आहे. सहसा जेवढे दिवस कमी भरले, आता समजा बरेच बाळांना प्रीमॅच्युअर जन्मतात, 6.5 महिन्यात 7 महिन्यात जर डिलिव्हरी झाली तर अशा बाळांना पूर्ण सुदृढ व्हायला जे आपण 37 आठवडे ते 40 आठवडे पकडतो बाळाचे, 9 महिने 9 दिवस, तर त्या दिवसापर्यंत हे बाळ सहसा अवयवांनी चांगली वाढ होते. तर त्या पिरियड जो आहे तो जो जे जितके 1 महिना अगोदर जर डिलिव्हरी झाली तर त्या बाळाला सहसा 1 महिना लागतो. ज्या बाळाची डिलिव्हरी 2 महिने अगोदर झाली, 7व्या महिन्यात झाली, तर त्याला 2 महिने पिरियड लागतो. तर हे जे बाळ होतं आपलं, हे दिवसाने बरं होतं, 33 आठवड्यामध्ये झालेलं आहे, पण विकास झाला नव्हता या बाळाचा, अवयवांची वाढ झाली नव्हती, त्यामुळे या बाळाला इतका वेळ लागलेला आहे. या बाळांमध्ये खर्चाचं जे आहे ते सुरुवातीला या बाळांना व्हेंटिलेटर, सर्फॅक्टंट ह्या गोष्टी लागतात. तर सर्फॅक्टंट याच्यासाठी लागते की लंग्सची वाढ झालेली नसते फुफ्फुसाची, तर फुफ्फुसाची वाढ होण्यासाठी त्याच्यात त्याला छातीमध्ये एक इंजेक्शन सोडायचं असते, ते एक इंजेक्शन महागाचं असते आणि व्हेंटिलेटरचा सपोर्ट जो लागतो त्यावेळेस खर्च थोडा जास्त येतो. त्यानंतर या बाळांचा खर्च हा कमी कमी येतो. तर सुरुवातीला या बाळांचा टोटल खर्च जर पकडला तर एक 2 ते 3 लाखापर्यंत खर्च सहज येतो. इतक्या दिवसाचा 55 दिवस आयसीयू मध्ये, एनआयसीयू मध्ये ठेवला, जो की हैदराबादच्या मानाने 25 to 30%च आहे. 10 ते 15 लाख खर्च लागतो हैदराबादला ह्याच बाळांना आणि एवढ्याच ट्रीटमेंटला, आणि त्याच सुविधा आता हैदराबादच्या नांदेडला आपल्याकडे आहे.
किती काय ना आपला बाळ आपल्याला छान वाटणारच बरं. चांगलं वाटलं, होईल असं, वाढ होईल असं. डॉक्टर साहेब बी काळजी घेतले, चांगले होते म्हणून आम्ही तिथं ठेवल्या. दुसऱ्या दवाखान्यामध्ये आम्ही घेतल्या नाही. त्याचा उपचार चांगला झाला म्हणून तुमचा बाळ चांगलं झालं, त्याच्या यशस्वी पूर्ण.